दुर्दैवाने या सर्व गोष्टींमध्ये तथ्य आणि सत्य आहे. हा कुटील डाव जो शब्दप्रयोग हा राजकीय भूमिकेतून आम्ही जो करत होतो तो आज दुर्दैवाने सिद्ध झाल्याचं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. शेवटी हे आंदोलन जे आहे हे सामाजिक आयाम त्याला आहे आणि त्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं पाहिजे. मात्र गत काळामध्ये जो सागर बंगला जिथे देवेंद्र फडणवीस जी राहत होते त्या सागर बंगल्यामध्ये जो द्वेष हा महाराष्ट्रभरात जो निर्माण केला गेला, ओबीसी मराठा एक विचार त्या ठिकाणून जो पेरला गेला आणि त्या विचाराला कुठेतरी तिलांजली दिली पाहिजे. म्हणून आम्ही सातत्याने गेल्या 3-4 दिवसापासून सांगतोय की सरकारने राजधर्म पाळावा. राजधर्म काय आहे? तर राजधर्म आहे की आंदोलक जे आहेत तेही आपल्या महाराष्ट्राचे आहेत, त्यांच्या संदर्भात माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं आणि माणुसकीचं दर्शन द्यावं. मात्र ती माणुसकी जर दाखवल्या जात नसेल, एकीकडे एक एक दिवसाची एक एक दिवसाची आंदोलनाला चाललेली मुदत असेल तर दुसरीकडे ज्या अफाट गर्दी येणार आहे हे पोलीस खातं यांचं झोपलं होतं का? त्यांच्या संदर्भात सूचना असूनही जर यांना काही केल्या जात नाही. अरे एवढी मोठ्या प्रमाणावर जर लोक आले, आपण कुंभमेळ्यासारख्या किंवा इतर वेळेस ज्या अरेंजमेंट करतो तसाच सरकारने या संदर्भात करायला कुठलीही हरकत नाही. कारण एवढा मोठ्या गर्दी आल्यानंतर सुविधा सर्वांना देणं हे सरकारचं मूलभूत स्वरूपाचं हे काम आहे. आणि सरकारने का केलं पाहिजे? तर आंदोलक काही उठले झोपेतून आणि लगेच मुंबईला जाऊन धडकले असं झालेलं नाही. ज्या तारखा आहेत त्या तारखा 3 महिन्याआधी आंदोलकांनी जाहीर केल्या होत्या. मग 3 महिने सरकार झोपा काढत होतं का? 3 महिन्यात एकतर आरक्षण द्यायचं, चर्चा करायची, त्यातला काय जो असेल नसेल, जो काही आपण त्यांच्या जवळ जे यापूर्वी जे केलेलं स्टेटमेंट आहे 7 दिवसात निर्णय घेण्याच्या अनुषंगाने जे ते करायचं आणि आंदोलक येणार आहे त्याची तयारी करायची. मात्र हे सर्व जे आहे हा राजधर्म पाळायला देवेंद्र फडणवीस हे कोणत्याच अंगाने तयार नाहीत. हे महाराष्ट्राचं, हे पुरोगामी महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे. आता तरी कुठे ना कुठे गणपती राया बसलेले आहेत आणि त्यांनाही आम्हाला विनंती करावीशी वाटते, प्रार्थना करावीशी वाटते की सुबुद्धी दे दयागणा, दुर्बुद्धी दूर कर.
काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हणतात.
काँग्रेसच्या भूमिकेच्या अनुषंगानं ऑल पार्टी मीटिंग जेव्हा झाली त्यामध्ये जे एक सर्वांच्या सहीचं पत्र होतं ते आपल्या डोमेनमध्ये आहेच. दुसरा भाग जो आहे तो विधानसभेमध्ये जेव्हा मराठा आरक्षणाच्या मुद्दे अनुषंगाने चर्चा झाली तेव्हा घेतलेल्या ठरावामध्ये काँग्रेसनी आरक्षणाच्या बाजूनेच उभे राहिलेली आहे. आता या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांनी 7 दिवसाच्या आत निर्णय घेऊन सांगितलं होतं, त्याचं काय झालं हा प्रश्न ऐरणीचा आहे. मागच्या खेपेला आंदोलन हे मुंबईला पुकारल्यानंतर नवी मुंबईपर्यंत आंदोलन गेलं आणि मुंबईच्या वेशीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी म्हणजे याच सरकारने असं काय सांगितलं होतं की गुलाल उधळून आंदोलनकारी वापस आले होते.
त्यावेळेचे जे शब्द होते आणि एकंदरीत हा जो संदर्भ आहे, या संदर्भापासून सरकार जो पळ काढतोय तो पळ त्यांनी काढू नये. आणि काँग्रेसच्या भूमिकेचा जो विषय आहे तो यापूर्वी स्पष्ट झालेला आहे. थेट स्वरूपामध्ये जातीनिहाय जनगणना, जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी उसकी भागीदारी, या अनुषंगानं आम्ही जो आरक्षणाच्या संदर्भामध्ये अत्यंत मोकळेपणाची भूमिका ही देशभरात घेतलेली आहे. तेलंगणासारख्या आमच्या काँग्रेस शासित राज्यामध्ये जातनिहाय जनगणना करून त्या ठिकाणी त्या अनुषंगानं सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यामुळे काँग्रेस या संदर्भामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपात आणि योजनाबद्ध स्वरूपात ही पुढे जात आहे. एवढंच नाही तर या संदर्भामध्ये आरक्षणाची जी 52% जी मर्यादा आहे ती वाढवावी आणि ही मर्यादा वाढवून यामध्ये मराठा समाजाला सामावून घ्यावं, ही असणारी काँग्रेसची या संदर्भातली भूमिका आहे. मात्र सरकार जे आहे हे स्वतः निर्णय घेत नाही. 240 आमदार कोणाजवळ आहेत तर महायुतीजवळ आहेत. आमचा जनसुरक्षा कायद्याला आमचा विरोध होता, त्यांनी त्यांच्या राक्षसी बहुमताने तो पारित करून घेतला. या मुद्द्याला तर आमचा विरोधही नाही. अहो, तुमच्याजवळ 240 आमदार असताना काँग्रेसने भूमिका स्पष्ट करावी हे तुमचं विचारणं अत्यंत हास्यास्पद आहे.
भाजपचे आमदार जे आहेत ते सांगतायत की शरद पवारांचं, मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे सुसाइडल बॉम्बर आहे, असं वादग्रस्त वक्तव्य केलं.
अशा स्वरूपाचे बेताल वक्तव्य करणं हे दुर्दैवानं हे चुकीचं आहे. आणि राहिला विषय भाजपच्या आमदारांच्या संदर्भात, तर देवेंद्र फडणवीस कुठली पण मानवतेची, माणुसकीची किंवा जी काही एक मेरिटची जी डिस्कशन आहे ते ते करत नाही. त्यांनी त्यांच्या पदरी असे काही लोक ठेवलेले आहेत की ते फक्त विरोधकांवर सोडण्याकरता ठेवलेले आहेत. त्यामुळे त्यांची एकंदरीत नीती आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे की ते वादग्रस्त विधान करण्याकरता त्यांनी पूर्वीच्या काळात जसे आपल्या पदरी साहित्यिक, कलावंतांना, चांगल्या लोकांना ठेवायचे, आता देवेंद्र फडणवीस अशा वाचाळवीरांना सोबत ठेवत आहेत.
नाही, पण अशा वक्तव्यामुळे कुठेतरी
विरोधकांचा असं आंदोलकांच्या खांद्यावर बंदुका ठेवून विरोधक पुढं हे करत आहे.
हा राजकारणाचा मूळ विषय नाही आणि हा काही आकस्मिक निर्माण झालेलाही हा विषय नाही. याला मोठी एक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या दीड तपापासून या संदर्भात आरक्षणाच्या अनुषंगानं हा मुद्दा पेटलेला आहे. गत काळामध्ये काँग्रेसचं शासन असताना आरक्षण हे दिलं गेलं होतं, हेही आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये काही इम्पेरियल डाटासारखी काही गोष्टी असल्यामुळे ते थांबलं होतं. आता ज्या कारणांची सबब करून कोर्टाने थांबवलं होतं तो डाटा आणि ती सगळी परिस्थिती, तो सगळा पाहणी अहवाल, अभ्यास अहवाल हा तयार करायला पाहिजे होता. मात्र हा काही राजकारणाचा आणि विरोधकाचा विषय नाही. राहता राहिला जो प्रश्न आहे, भाजपाला असंच म्हणायचं असेल तर त्यांच्याकडे आज राणे आहेत, त्यांच्याकडेच अशोकराव चव्हाण आहेत आणि विखे पाटील साहेबही त्यांच्याकडेच आहेत. या तिघांनी काँग्रेसच्या अनुषंगानं घेतलेली जी भूमिका आहे ती भूमिका त्यांना काय आहे हे माहिती आहे. त्यामुळे अधिक यांना खुलासा करायचा असेल तर या तिघांना त्यांनी विचारावं.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, पण अद्याप सरकारचा एकही प्रतिनिधी चर्चा करण्यासाठी गेलेला नाहीये.
हे सरकार मूकं, बहिरं आणि आंधळ आहे.
आणि या प्रकरणापुरतंच नाही तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण थेट बीडपर्यंत जरी गेलो तर या सगळ्या अनुषंगानं आपल्या एक लक्षात येईल की महाराष्ट्रात अराजकता निर्माण करण्याचा कुटील डाव भारतीय जनता पक्ष करत आहे. हा डाव सर्वांनी ध्यानात घेतला पाहिजे आणि यांना वठणीवर आणलं पाहिजे. सरतेशेवटी मी एवढंच म्हणतो की देवेंद्र फडणवीसांनी खूप जातीनिहाय राजकारण केलं आहे. माणसा माणसात, जाती जाती, धर्माधर्मात मोठे त्यांनी भांडणं लावलेले आहेत. 10 वर्षापूर्वी काय सांगितलं होतं की धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि कधी कसं देऊ तर पहिली कॅबिनेट, पहिला ठराव, पहिली सही धनगर समाजाची राहील. आता त्याला 10 वर्ष झाले, ते करायला ते तयार नाहीत. मराठा आरक्षणाला 7 दिवसात आम्ही मार्ग काढू, आता वर्ष होत आलं, मार्ग काढायला तयार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस, तुम्हाला काय करायचं आहे महाराष्ट्राचं, हा जाब सर्व राजकीय माणसांनीच नव्हे तर सर्व नागरिकांनी या सरकारला विचारला पाहिजे.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध करण्यासाठी आज ओबीसीने देखील साखळी आंदोलनं सुरू केलेली आहेत, तर कसं पाहता?
Thank you. नाही, हा जो विषय आहे हा अशा प्रकारे चेतावण्या देऊन किंवा सौहार्दता बिघडवण्याच्या अनुषंगानं हे वातावरण बिघडवलं जात आहे. वास्तविक पाहता जो VJNTच्या संदर्भातलं आरक्षण असेल, SBCच्या संदर्भातलं असेल, SCच्या असेल, STच्या असेल, हे सर्व वेगवेगळे आरक्षण आहेत. आणि OBCच्या आरक्षणामध्ये VJNTच्या आरक्षणाच्या अनुषंगानं जे मुद्दे उपस्थित करतात हे तर्काला सोडून आहे. त्यामुळे केवळ राजकारणाला राजकारण म्हणून कोणीही कृपा करून अशा प्रकारे कृत्य करू नये, हे आमचं काँग्रेस पक्षाचं विनम्र आव्हान राहणार आहे.
प्रदेशाध्यक्ष म्हणून आपलं मन रमत नाहीये का? कारण आपण जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं असं म्हटलंय.
जिल्हा परिषदचे अध्यक्ष होण्याची विनंती केली.
नाही, जिल्हा परिषद मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि मी इम्प्लिमेंटेशनच्या अनुषंगानं त्या ठिकाणी रमणारा एक रांगडा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पक्षाने दिलेली जबाबदारी करत असताना तर गेल्या 6 महिन्यामध्ये माझा प्रगती अहवाल हा सगळ्यांच्या समोर आहे. मात्र जिल्हा परिषद हा माझ्या पूर्ण राजकीय प्रवासातला एक ध्रुव तारा आहे आणि त्या ध्रुव ताऱ्याकडे जेव्हा जेव्हा मी बघतो तेव्हा.